Today's activity time. Hasan, तू काय करतोय बेटा? हां, काय वाचतोय दाखव मला, वाच.
हे जिराफ आहे.
Very good. Rudraksha?
ती सायकल आहे.
Very good. Swaraj, वाच.
हे कबूतर आहे. हे झाड आहे. हे मांजर आहे. ती वांगी आहे.
Very good. तुम्ही काय करतायत? थांबा, बघू द्या मला अगोदर. वेगळे चित्र ओळखा. ठीक आहे. गणेश, तुझं वेगळं चित्र कोणतं आहे सांग मला.
आंबा.
आंबा, बरोबर आहे. तुझं वेगळं चित्र? सूर्य. तुझं वेगळं चित्र?
कांदा.
कांदा. तुझं वेगळं चित्र कोणतं आहे? आकार कोणता आहे? हां, चौकोन. तुझा?
फुल.
फूल कुठे दाखव मला. हां, वेगळं चित्र. ओके. तुझ्याजवळ काय आहे?
बटरफ्लाय.
किती बटरफ्लाय आहेत? काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
Very good, 9 butterfly. तू काय करतेस?
मी वाचते.
हां, वाच.
माझी आई चिमणीला दाणा टाकते. पाऊस आला की बेडूक दिसतो. झाडावर चिमण्या राहते.
झाडावर
चिमण्या राहतात. My mother feeds give
grain. Okay.
मला अंगूर आवडतात. कोकणात काजू असतात.
Very good.
कोंबडी आपल्याला अंड देते. पोपटला मिरची आवडते. घोड्यावर बसायला मुलाला आवडते.
गुड. सम्यक, तू काय वाचतोय? वाच.
मला उंदीरची खूप भीती
वाटते.
वाटते. आजारी लोकांना मी मधून दवाखान्यात नेतात. चेंदूला पाहून आनंद झाला. शेतकरी शेतात
बोट ठेव.